विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालय याकरिता आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय या संदर्भात जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओचा नक्की तुम्हाला परीक्षेत फायदा होईल. पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले ई न्यायालय कोठे स्थापन झाले? ऑप्शन आहेत मुंबई, दिल्ली की हैदराबाद. आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन 3 हैदराबाद. पुढील प्रश्न, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? उच्च न्यायालय, राज्यपाल, राष्ट्रपती की सर्वोच्च न्यायालय? तर विद्यार्थी मित्रांनो सांगा, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, राज्यपाल हे जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक करत असतात. पुढील प्रश्न, न्यायमूर्ती सूर्यकांत हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? 54वे, 53वे, 52वे की 51वे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, 53वे आहेत. 52वे कोण होते? तर जे सरन्यायाधीश गवई आहेत ते 52वे सरन्यायाधीश होते. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली आहे? 1857, 1860, 1862 की 1950? तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना जी आहे ती ऑप्शन 3 1862मध्ये झाली आहे. अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. मुंबई उच्च न्यायालय लिपिक, शिपाई आणि हमाल चालक याकरिता मटेरियल हवं असेल तर 15,000+ प्रश्न, 300+ ऑनलाईन टेस्ट फक्त 299 रुपयामध्ये तुम्हाला भेटत आहेत. सध्या 20% ऑफ चालू आहे, म्हणजे यावर जवळपास 60 रुपये अजून कमी होतील, म्हणजे 240 रुपयामध्ये तुम्हाला हे मटेरियल भेटणार आहेत. ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. जर आपल्याला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं नसेल आणि जर आपल्याला फक्त PDF file पाहिजे असेल तर आपण 250 रुपीजचं जे पेमेंट आहे ते 9356256034 यावर करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचं आहे. तुम्हाला सर्व विषयांचे PDF file provide केल्या जातील. फक्त लक्षात घ्या, जे PDF file तुम्हाला देणार आहेत त्यांच्या तुम्हाला प्रिंट काढता येणार नाही. जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सॉल्व्ह करायची असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, वाहनांची देखभाल दुरुस्ती आणि जिल्हा विशेष हे सर्व मटेरियल यामध्ये मिळणार आहेत. ज्यांनाही हवं असेल त्यांनी व्हॉट्सअप करा किंवा ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावरून तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील 25वे उच्च न्यायालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा की छत्तीसगड?
तर लक्षात घ्या, भारतातील 25वे उच्च न्यायालय जे आहे ते आंध्र प्रदेशमध्ये विद्यार्थी मित्रांनो स्थापन करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न, भारतात सध्या किती उच्च न्यायालय आहेत? 29, 26, 30 की 25? तर भारतात सध्या किती उच्च न्यायालय आहेत? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन 4, 25. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? Matthew Richard, Sir Eric Western, MC Chagla की PB Gajendragadkar? तर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश जे आहेत ते आहेत मॅथ्यू रिचर्ड. पुढील प्रश्न, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय किती असते? 60 वर्ष, 62 वर्षे, 65 वर्ष की 58 वर्ष? तर ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करायचं आहे, कारण की मुंबई उच्च न्यायालयाकरता आपण डेली बेसिसवर असेच अभ्यासाचे व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, 62 वर्षे. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांचे निवृत्तीचे वय किती असते? 60 वर्ष, 62 वर्ष, 65 वर्ष की 58 वर्ष? तर लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय हे ऑप्शन 3, 65 वर्ष आहेत. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात जुने न्यायालय कोणते आहे? बॉम्बे उच्च न्यायालय, कलकत्ता उच्च न्यायालय, मद्रास उच्च न्यायालय की अलाहाबाद उच्च न्यायालय? तर लक्षात घ्या, भारतातील सर्वात जुने न्यायालय जे आहे ते आहे कलकत्ता उच्च न्यायालय. यानंतर पुढील प्रश्न, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते? कोलकाता, चेन्नई, गुवाहाटी की निकोबार? तर लक्षात घ्या, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय जे आहे ते आहे कोलकाता. पुढील प्रश्न, 1861च्या कायद्यानुसार भारतातील खालील ठिकाणी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. मुंबई मद्रास कोलकाता, मुंबई दिल्ली कोलकाता, दिल्ली मद्रास कोलकाता की अहमदाबाद आणि मुंबई? तर सांगायचं आहे 1861च्या कायद्यानुसार भारतातील खालीलपैकी कुठे उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली? योग्य उत्तर आहे मुंबई, मद्रास आणि कोलकाता. पुढील प्रश्न, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? उच्च न्यायालय, राज्यपाल, राष्ट्रपती की सर्वोच्च न्यायालय? तसेच लक्षात घ्या, 2025 मधील ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्याकरिता आपण चालू घडामोडी 2025 यावर 310 प्रश्न आपण कव्हर केले आहेत. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर अवश्य त्या व्हिडिओवर जा आणि विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ कंप्लीट बघा, चालू घडामोडीची तयारी तुमची होऊन जाईल.
तर जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक ही राज्यपाल करत असतात. पुढील प्रश्न, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती, मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने पंतप्रधान की राज्यपाल? तर लक्षात घ्या, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश जे आहेत त्यांची नियुक्ती राष्ट्रपती करते. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय, न्यायमूर्ती DY Chandrachud, न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर की न्यायमूर्ती संजय किशन कौल? तर लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे जे सरन्यायाधीश आहे ते आहेत न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर. पुढील प्रश्न, न्यायमूर्ती सूर्यकांत हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? 54वे, 53वे, 52वे की 51वे? तर लक्षात घ्या, न्यायमूर्ती सूर्यकांत हे सर्वोच्च न्यायालयाचे 53वे सरन्यायाधीश आहेत. यानंतर पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पुणे, नागपूर, नाशिक की ठाणे? तर लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालयाचं जे खंडपीठ आहे ते ऑप्शन क्रमांक 2 नागपूर या ठिकाणी आहेत. यानंतर पुढील प्रश्न, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई, दिल्ली, कोलकाता की चेन्नई? तर भारताचे सर्वोच्च न्यायालय जे आहे ते ऑप्शन 2 दिल्ली या ठिकाणी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, न्यायालय यावर आधारित डेडिकेटेड व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला आहे. याचा तुम्हाला परीक्षेत फायदाच होईल. आणि जे मटेरियल आहे 15,000 प्रश्न आणि 300+ ऑनलाईन टेस्ट फक्त 240 रुपयामध्ये तुम्ही परचेस करू शकता. त्या ठिकाणी कोणता कोड यूज करायचा आहे? न्यू 20 हा कोड यूज करायचा, तुम्हाला 20% डिस्काउंट मिळून जाईल. आणि त्यासोबत जर आपल्याला ॲप्लिकेशन डाउनलोड नाही करायचं आहे, फक्त PDF file पाहिजे असेल तर 9356256034 यावर 250 रुपयाचं पेमेंट करून या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपलं जे दुसरं यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, ज्यावर रात्री 9 वाजता अभ्यासाचा व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबत आहोत. Thank you.